नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या विश-, व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केला आहे. आज सगळ्यात पहिल्यांदा हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आजचं लाईव्ह सेशन अटेंड केलं का, आणि जर अटेंड केलं असेल तर तुम्हाला काय अनुभव आला हे तुम्ही, अ, कमेंट करून ह्या व्हिडिओ खाली नक्की सांगू शकता. किमान काही कमेंट मला येणं अपेक्षित आहे. तुम्हाला जे काही वाटलं असेल, जी काही तुमची भावना झाली असेल, जे काही तुम्हाला त्यातनं अनुभव मिळाला असेल, चांगला असेल, मध्यम असेल, जो काही अनुभव असेल तो तुम्ही आजच्या विश्लेषणाविषयीचा, आजच्या लाईव्ह सेशन विषयीचा तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. कारण तुमच्याकडनं मला तेवढीच अपेक्षा आहे की तुमच्या कमेंट्स येणं मला अपेक्षित आहे. म्हणजे आपल्याला काय काय बदल करायला आवश्यक आहे, कोणती गोष्ट बरोबर चालू आहे, ह्या गोष्टी त्यातून नक्की लक्षात येतील. तर आज गॅप अप ओपनिंग झालं आणि काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यानुसार आपल्याला खरं बघायला गेलं तर थोडासा वेगळा सेटअप अपेक्षित होता. मात्र ज्या पद्धतीनं काल मी सांगितलं होतं थोडंसं कन्फ्युजन आहे, तर त्या कन्फ्युजननुसार आपल्याला, अ, ही गोष्ट आज ओपनिंगवर ठरणार होती. आणि आज ओपनिंग झाल्यानंतर मी काय केलं, मग सगळा सेटअप जो काही रिव्हर्सल झोन असेल किंवा टार्गेट झोन असेल तर तो मी, अ, आज मार्केट ओपन झाल्यानंतर बदलला होता. आणि तुमच्या लक्षात आलं की परफेक्ट आपल्या ले-, अ, रिव्हर्सल झोनच्या इथे येऊन मगच रिव्हर्सल झालं आणि आपलं सेशन चालू असेपर्यंत एक टार्गेट अतिशय व्यवस्थित आलेलं होतं. दुसऱ्या टार्गेटच्या म्हणजे निम्म्यापर्यंत पोहोचलेलो होतो, नंतर दुसरं टार्गेट सुद्धा आलं आणि मार्केट क्लोज होता होता तिसरं टार्गेट सुद्धा आलं. पण मी तुम्हाला सांगताना असं सांगितलं होतं की ही जी काही तेजी चालू आहे ही आता शेवटच्या फेजमध्ये आहे, बरोबर. तर आज तुम्ही बघू शकता गॅप अप ओपन झालं, ओपनिंग नंतर थोडंसं खाली आलं, कारण बावीस हजार सहाशे चौपन्न पंचावन्न ही जी लेवल मी अनेक दिवस वीकली अनालिसिसमध्ये सांगतोय, ह्याच्या वर जर टिकायला लागलं तर एक शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला बाउन्स बघायला मिळणार आहे. तर त्यामुळे तिथे ओपन झाल्यावर पहिल्यांदा नॅचरली काय झालं, सेलिंग आलं, पण त्यानंतर लगेच रिकव्हरी झाली. आणि मी इथे तुम्हाला सांगितलं होतं की साधारणपणे ह्या लेवलच्या आसपास आपल्याला इथे रिव्हर्सल झोन होता. रिव्हर्सल झोनच्या वरच्या लेवललाच टच करून रिव्हर्सल आलं आणि टार्गेट देताना सुद्धा आपण बघू शकता की टार्गेट्स आपल्याला, अ, जी दिलेली होती तिन्हीच्या तिन्ही टार्गेट्स अचीव झालेली आहेत आणि खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली होती.
त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की अठ्ठावीस तारखेलाच मी सांगितलं होतं की आता आपल्याला थोडंसं पोझिशनली जर आपण शॉर्ट असू तर त्यातनं बाहेर पडलं पाहिजे. आणि हे मी मागच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं अठ्ठावीस तारीख नंतरच्या. तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल अठ्ठावीस तारखेला हे लाईव्ह सेशन पेड कोर्सच्या सदस्यांसाठी झालेलं. त्यानंतर दोन आठवडे थोडंसं मला बाहेरगावी जाणं आवश्यक होतं, तर त्यामुळे एका आठवड्यासाठी म्हणून गेलो होतो, पण काम लांबल्यामुळे मला दोन आठवडे बाहेरगावी गेलो, तर त्यामुळे कोणतीही लाईव्ह सेशन घेता आली नाहीत. पण त्यावेळेला सांगितलेलं तुमच्या लक्षात आलंच असेल की थोडंसं आणखीन खाली जाऊ शकतं, कारण ही लेवल होती खाली येण्याची, तर थोडंसं किती जाऊ शकतं आपण नाही सांगू शकत, पण ही लेवल आहे तर त्याच्या आसपास येऊ शकतं. थोडंसं खाली गेल्यानंतर आपल्याला बाउन्स बघायला मिळालाय. तर आता हा बाउन्स कुठपर्यंत जाऊ शकतो, तर वीकली अनालिसिस तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की साधारणपणे आपल्याला ह्या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत. ही लेवल आहे वरच्या बाजूला बावीस हजार सहाशे पंचावन्नची, सहाशे चौपन्न पंचावन्नची, आणि ही लेवल आहे खालच्या बाजूला एकवीस हजार आठशे बेचाळीस त्रेचाळीसच्या आसपास, पंचेचाळीसची असं समजूया किंवा पन्नासची आहे. तर आता इथून खाली जातंय का, गेलं तर खूप मोठं सेलिंग येणार, इथून वर जातंय का तर एक बाउन्स येणार, एवढं नक्की होतं. आणि बाउन्स आला तर तो कुठपर्यंत येऊ शकतो, तर त्याच्यासाठी मी या आठवड्यात तुम्हाला सांगितलं होतं की जर वरच्या दिशेनं बाउन्स येत असेल तर वर जाण-, जाताना आपल्याला मार्केटमध्ये किंमत इथून वर जाऊ शकते, म्हणजे साधारणपणे ह्या लेवलपर्यंत आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. बावीस हजार आठशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या आसपास मी टार्गेट दिलं होतं. आज जवळपास ते टार्गेट अचीव झाले, जवळपास असं म्हणतोय कारण थोडंसं मी इथे तुम्हाला बघूया, आजचा हाय जो आहे हा बावीस हजार आठशे सत्तावन्न, पंचवीस तीस पॉईंटनं ते टार्गेट राहिलंय. कदाचित उद्या गॅप ओपनिंगलाच ते टार्गेट अचीव होऊन जाईल. तर हे मी, अ, आधीच सांगितलं होतं की जर इथून वर आलं तर ह्या झोनमध्ये येऊ शकतं, मात्र ह्या झोनमध्ये आल्यानंतर आपल्याला रिव्हर्सल होणार. तर आता थोडंसं आणखीन वर जाऊ शकतं आणि मग तेवीस हजार, तेवीस हजारच्या आसपास, तेवीस हजार असेल, तेवीस हजार पन्नास असेल, तर ह्या आसपास आल्यानंतर थोडंसं रिव्हर्सल होण्याची शक्यता आहे. अर्थात, अ, त्याच्यासाठीच्या लेवल सुद्धा मी तुम्हाला देतोय. तेवीस हजार पन्नासच्या आसपास जर गेलं तर तिथनं नक्की रिव्हर्सल होण्याची शक्यता मला वाटते. किती वर जाईल आपल्याला सांगता येत नाही, कारण वर जाताना जर आपण बघितलं तर तेवीस हजार चारशे तेरा पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. तर त्यामुळे आत्ता लगेचच आपल्याला रिव्हर्सल होईल, पण तेवीस हजार पन्नास, तेवीस हजार, तेवीस हजार पन्नासच्या आसपास किंवा ही जी खालची लेवल आहे, हा सगळा झोन जो आहे इथे कुठेतरी रिव्हर्सल येऊ शकतं. आणि रिव्हर्सल आल्यानंतर मग आपल्याला ह्याचा अर्थ रिव्हर्सल येणार म्हणजे एकदम खाली जाणार असं नाही, पण एक छोट्या टाइम फ्रेमसाठी खाली येऊ शकतं असं आपल्याला इथे आता वाटायला लागलंय. तर त्यासाठी आता आपल्याला बघायचंय की उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल निफ्टीसाठी काय असणार आहेत. तर निफ्टीचं रिव्हर्सल तर झालेलं आहे. टार्गेट लेवल थोडंसं मी आणखीन अभ्यास केल्यानंतर, आणि उद्या दिवस स्वतंत्र आहे, काही काही वेळेला काय असतं की आपल्याला कालची टार्गेट जर आज अचीव झाली नसतील तर आज आपण नवीन हे म्हणजे तीच टार्गेट पुन्हा देऊ शकतो, नवीन टार्गेट देण्याची गरज नसते. पण आता इथे कालची टार्गेट म्हणजे आजची टार्गेट अचीव झाली आहेत, तर उद्यासाठी मी आणखीन तीन टार्गेट दिली आहेत. तर इथे बघू शकता की वर आपल्याला वर जात असताना बावीस हजार आठशे सदुसष्ट, आता ते जे टार्गेट दिलं होतं ते थोडंसं मोठ्या टाइम फ्रेमचं होतं. छोट्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय, बावीस हजार आठशे सदुसष्ट हे आपल्याला खालच्या बाजूचं टार्गेट दिसतंय. हे येऊ शकतं उद्या, कदाचित गॅप अप ओपनिंग इथेच कुठेतरी होईल, याच्या वर होईल असं वाटतंय. त्याच्यावरचं टार्गेट आहे ते बावीस हजार नऊशे चौसष्टचं आहे आणि त्याच्यावरचं आहे ते बावीस तेवीस हजार सदतीसच्या आसपासचं आहे. काय होईल, इथून जर वर टिकायला लागलं आणि ह्या लेवलच्या वर टिकलं ह्या टार्गेटच्या, तर मग हे टार्गेट येण्याची शक्यता वाढणार. हे टार्गेट आल्यानंतर पहिलं जे टार्गेट असतं ते आल्यानंतर खरं बघायला गेलं तर आपलं काम संपतं, कारण मग हे ह्यातली कुठली टार्गेट येतील नाही येणार हे आपण आता पटकन नाही सांगू शकत, बरोबर. तर हे आल्यानंतर काम संपणार आहे खरं म्हणजे, पण कदाचित जर वर गेलं तर आणि वर टिकायला लागलं तर हे येऊ शकतं, आणि इथून सुद्धा वर टिकायला लागलं तर मग हे येऊ शकतं. ह्याच्या फार वर जाईल असं वाटत नाहीये सध्या. एकदा आपल्याला थोडंसं सेलिंग येणं आवश्यक आहे, असं जर सेलिंग आलं इथे मग त्यानंतर काय होईल ते येणाऱ्या काळात मी तुम्हाला नक्की सांगू शकेन. तर उद्याचं लाईव्ह सेशन सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे, पण उद्याचं लाईव्ह सेशन हे लिमिटेड असणार आहे, पेड कोर्सच्या सदस्यांसाठीच फक्त आहे. परवाच्या दिवशी सगळ्यांसाठी लाईव्ह सेशन पुन्हा असणार आहे, तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं टार्गेट झोन निफ्टीसाठीचे. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा विचार करूया. तर इथे मी निफ्टी नंतर बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. बँक निफ्टीमध्ये काय झालंय, खरं म्हणजे आपल्याला अपेक्षित होतं की ह्यापूर्वीच ह्या लेवल्स मिळाव्यात, म्हणजे ह्या ॲटलिस्ट ही लेवल तरी टच व्हावी, बरोबर. सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणीस ही लेवल टच व्हावी अशी माझी इच्छा होती, कारण ही लेवल टच झाली असती आणि रिव्हर्सल आलं असतं तर मग आपल्याला थोडंसं काय झालं असतं, आपली जी सिस्टीम आहे त्यानुसार आपल्याला मग गोष्टी लक्षात आल्या असत्या. अर्थात इथपर्यंत सुद्धा खाली, आणि हे काही मी आज तुम्हाला दाखवत नाहीये, मागच्या दोन तीन आठवड्यांपासून मी तुम्हाला ह्या लेवल्स दाखवलेले आहेत आणि इथपर्यंत येऊ शकतं असं सांगितलं होतं. थोडंसं शंभर पॉईंट वरनच बाउन्स झालेलं आहे. ठीक आहे, बाउन्स झालाय तर आता झालेल्या बाउन्सनुसार आणि येणाऱ्या दिवसांचं जी काही स्थिती असेल तर त्यानुसार आपण त्याचं सुद्धा विश्लेषण करणार आहोत. तर आता इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ही हे टार्गेट आलं नाहीये आणि आता बाउन्स झालाय, आणि आता हा बाउन्स एवढा आलाय की आता ही टार्गेट आपल्याला जी पहिल्यांदा आपण इतके दिवस दोन तीन आठवडे मागचे बघतोय तर ही टार्गेट आता बघायला गेलं तर इरिलेव्हंट झालेली आहेत, बरोबर.
याचं कारण ही टार्गेट अचीव झालंय असं समजून आता आपल्याला पुढचा विचार करणं आवश्यक आहे. तर ही गोष्ट आपल्याला आता लक्षात ठेवायची आहे. तर उद्यासाठी काय असणार आहे, आज मी तुम्हाला सांगू शकलो नाही बँक निफ्टीमध्ये, कारण मला तेवढा वेळ मिळाला नाही बँक निफ्टीच्या लेवल काढायला. पण उद्यासाठीच्या लेवल काढ काढून मी तुम्हाला इथे सांगतो की बँक निफ्टीचं जे पहिलं टार्गेट होतं एकोणपन्नास हजार तीनशे पंचवीसचं, तर ते अचीव झालेलं आहे. शेवटी शेवटी शेवटच्या पंधरा मिनिटात ते अचीव झालंय. पुढचं टार्गेट आहे एकोणपन्नास हजार पाचशे बासष्टचं आणि त्याच्या पुढचं टार्गेट आहे एकोणपन्नास हजार सातशे चाळीसचं. आता ही टार्गेट्स आपल्याला अचीव होतील का? पहिलं टार्गेट झालंय म्हणजे आपल्या दृष्टीनं काय झालंय, काम झालेलं आहे. आता कदाचित काय होईल, थोडंसं गॅप अप ओपन होईल आणि मग रिव्हर्सल होईल, तर ते उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये बघता येईल. का गॅप अप ओपन होऊन मग पुन्हा वर जाईल, दुसरं टार्गेट येईल, त्यानंतर खाली येईल, का तिसरं टार्गेट येईल त्यानंतर खाली येईल, का तिसरं टार्गेट सुद्धा ब्रेक करून जाईल आणि मग त्यानंतर खाली येईल, हे आपल्याला आता उद्या ठरवावं लागणार आहे. आत्तासाठी जेवढं विश्लेषण करणं आवश्यक होतं त्यानुसार आपल्याला ह्या तीन टार्गेट लेवल आता दिसत आहेत. पण हे फायनल लेगमध्ये आहे, छोटंसं का होईना इथे आपल्याला सेलिंग येणार आहे, ही गोष्ट आता लक्षात ठेवायची आहे. तर ते आपल्याला येणाऱ्या काळात उद्या किंवा परवा एक्सपायरीच्या दिवशी सुद्धा कदाचित बघायला मिळू शकतं. निफ्टी आणि बँक निफ्टी सध्या जी तेजी चालू आहे ती त्याच्या शेवटच्या टप्प्यात आहे असं माझं, मी जे काही विश्लेषण करतो आणि ज्या पद्धतीनं करतो त्यानुसार माझं मत आहे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण ह्या इंडेक्सच्या विश्लेषणानंतर थोडं पुढे जाऊया आणि जे सदस्य नवीन असतील त्यांच्यासाठी ह्या काही सूचना आहेत. तुम्ही व्हिडिओ पॉज करून ह्या सूचना वाचू शकता आणि त्यानंतर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू शकता. इथे मी शेवटी महत्त्वाची सूचना दिलेली आहे की उद्याचं लाईव्ह सेशन हे पेड कोर्स सदस्यांकरता आहे. गुरुवारचं जे लाईव्ह सेशन असणार आहे ते सर्वांसाठी असणार आहे. म्हणजे आजचं सर्वांसाठी होतं, उद्या पेड कोर्सच्या सदस्यांसाठी आहे, गुरुवारचं आहे ते परत सर्वांसाठी असणार आहे. तर ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर पेड कोर्सच्या सदस्यांसाठी उद्या सकाळी नऊ वाजायच्या आधी तुम्हाला त्याची लिंक तुमच्या तुमच्या ग्रुपमध्ये मिळेल, तुम्ही नऊ वाजता जॉईन करू शकता. तर हे झालं महत्त्वाची सूचना. बाकीच्या सूचना तुम्ही वाचून त्यानुसार जर तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही माहिती मागवू शकता. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे येऊया. टाइम फ्रेम आहे, ही डेली टाइम फ्रेम करूया. ओके, आणि त्यानंतर जे काही स्टॉक आपण बघतोय तर त्याची हे करायला सुरुवात करूया. म्हणजे त्याच्यामध्ये काय काय झालं आपण बघायला सुरुवात करूया. पहिला आपण बघणार आहोत ऑरो फार्मा. ऑरो फार्मामध्ये मी तुम्हाला आधी सांगितलं होतं हा रिव्हर्सल झोन आहे खालच्या बाजूचा.
ह्या एरियामध्ये आल्यानंतर रिव्हर्सल होऊ शकतं. खाली आलं बघा आणि रिव्हर्सल झालं, परत रिव्हर्सल झोनला टेस्ट करायला आलं, परत वर आलं, परत खाली येत होतं आणि आता मागचे दोन दिवस वरच्या दिशेनं जायला सुरुवात झाली आहे. अगदी आपण जर बघितलं तर थोडक्यामध्ये आज आपलं पहिलं टार्गेट राहिलंय. अकराशे चाळीसचा हाय बनला, वर अकराशे चव्वेचाळीस रुपये पंचेचाळीस पैशाच्या आसपास टार्गेट दिसतंय. पाच रुपये आपण समजूया, फक्त पाच रुपयासाठी टार्गेट राहिलंय. कदाचित उद्या गॅप अप ओपन होऊन आपल्याला हे पहिलं टार्गेट आलेलं बघायला मिळू शकतं. म्हणजे आता ऑरो फार्मामध्ये आपल्याला टार्गेट जवळपास आलंय असं पहिलं टार्गेट म्हणता येईल. जर ह्याच्या वर टिकलं तर अकराशे अडुसष्ट रुपयाचं टार्गेट आहे, त्याच्याही वर टिकलं तर अकराशे त्र्याण्णवचं आहे आणि त्याच्याही वर टिकलं तर बाराशे तेवीसचं आहे. अशी चार टार्गेट आता आपल्याला इथे महत्वाची आहेत, बरोबर. तर ती टार्गेट येण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. तर हा झालं ऑरो फार्माविषयी. त्यानंतर झील बघूया. झीलमध्ये आपल्याला काय दिसतंय, हा रिव्हर्सल झोन आहे असं दिसतंय. आणि, अ, मी तुम्हाला सांगितलं होतं की इथून रिव्हर्सल झोनमध्ये आलंय, इथून खाली आलं तर काय होऊ शकतं, ह्या टार्गेटपर्यंत येऊ शकतं. पण रिव्हर्सल झोनच्या इथेच थोडंसं पुन्हा एकदा किंमत वर जातीये, असं बऱ्याच वेळेला होतं. थोडा वेळ आपल्याला तिथे म्हणजे इथनं रिव्हर्सल आलं, थोडंसं परत इथे वर थोडंसं गेलं आणि परत आलं, मग इथे एम पॅटर्न बनू शकतो. म्हणजे या रिव्हर्सल झोनमध्ये एम पॅटर्न, कारण ही मंदीचं रिव्हर्सल झोन आहे, इथनं खाली मंदी येणार आहे, टार्गेट खालच्या बाजूला आहे, मग इथे एक एम पॅटर्न बनू शकतो. तर त्यामुळे आपल्याला काय करणं आवश्यक आहे, थोडा वेळ थांबणं आवश्यक आहे आणि ह्याच्या खाली आल्यानंतर ह्याचा विचार आपण मंदीच्या दृष्टीनं करू शकतो. टार्गेट काय आहेत, खाली गेल्यानंतर, खाली गेल्यानंतर म्हणजे शंभर रुपयाच्या खाली जेव्हा झीलचा स्टॉक टिकेल त्यानंतर टार्गेट मोठं आहे बघा, पंच्याऐंशी रुपयाच्या आसपास पहिलं टार्गेट आहे. म्हणजे पंधरा टक्के सेलिंग आपल्याला, म्हणजे पंधरा टक्के किंमत आणखीन खाली जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर त्यामुळे इथे आणखीन सावध राहणं आवश्यक आहे आपल्याला. ती लेवल जर ब्रेक झाली तर आणखीन खाली येता येऊ शकतं, अ, एकाहत्तर बहात्तर रुपयापर्यंत येऊ शकतं आणि त्याच्याही खाली आलं तर एकसष्ट रुपयापर्यंत येऊ शकतं. अर्थात एवढं मोठं सेलिंग येईल का हे येणारा काळ ठरवेल, पण पंच्याऐंशी रुपयाच्या आसपास शंभरच्या खाली टिकल्यानंतर येण्याची शक्यता दाट दिसतेय आपल्याला. त्याच्यासाठी कधी येईल हे थोडंसं, अ, समजायला वेळ लागेल, पण जर ह्याच्या खाली टिकलं तर ह्या किमती येऊ शकतात. त्यानंतर आपण मागच्या आठवड्यात काही स्टॉक दिले होते, तुम्हाला आठवत असेल तर त्याच्यामध्ये, अ, सगळ्यात महत्त्वाचा स्टॉक जो होता तो होता H D F C, Tata Motors. तर त्याच्या काय झालं आपण चेक करूया. अ, मागच्या आठवड्यातले जे स्टॉक आहेत एच डी एफ सी बँकेचं मी तुम्हाला हा बाण असाच काढून ठेवलेला होता, आता बाण थोडासा लांब घेतोय. आज दाखवण्याचं कारण असं आहे की मी एच डी एफ सी बँकेमध्ये तुम्हाला ऑलरेडी आणि हे मागचे मागच्या आठवड्यात सांगितलं होतं, म्हणजे आता त्याला आठ दहा दिवस होऊन गेले, दहा दिवसापूर्वी सांगितलं होतं की हा रिव्हर्सल झोन आहे. एच डी एफ सी बँकेमधनं आता कि बँकेची किंमत आता इथून इकडे जायला सुरुवात होणार, हा बाण असाच काढून ठेवलेला होता. तसंच्या तसं त्याच लेवल अजूनही तुम्हाला दिसत आहेत, थोडंसं झूम करून बघू शकता. तर आता पहिलं टार्गेट अचीव झालेलं आहे, सतराशे बत्तीसचं जे पहिलं टार्गेट आहे ते आपल्याला अचीव झालेलं आहे. त्यामुळे तसं बघायला गेलं तर एच डी एफ सी बँकेचं आपण केलेलं विश्लेषण आता सुफळ संपूर्ण झालंय असं म्हणू शकतो, त्याचं टार्गेट अचीव झालंय. आता हे इथून वर जाईल का? टार्गेट देताना आपण दोन दिली आहे, तिथे जाईल की नाही माहित नाही. पहिलं येण्याची शक्यता खूप जास्त असते, पहिलं टार्गेट आपल्याला अचीव होण्याची शक्यता जास्त असते, ते झालेलं आहे. ओके, ह्याच्यामध्ये आणि पुढचे काही अपडेट्स असतील तर मी काही दिवसांनी देऊ शकेन. सध्या आपल्याला पुढचं टार्गेट येतंय का, काय होतंय हे बघणं याच्यामध्ये इंटरेस्टिंग असणार आहे. त्यानंतर आपण टाटा मोटर्सचा स्टॉक दिला होता, तर टाटा मोटर्सच्या स्टॉकमध्ये काय झालंय आपण चेक करूया. तर टाटा मोटर्सची आपण तीन टार्गेट दिलेली होती वरच्या बाजूला आणि मला सांगायला इथे आनंद वाटतोय की तिन्ही टार्गेट आपल्याला टाटा मोटर्सची अचीव झाली आहेत. पहिली दोन टार्गेट आपल्याला मागच्या आठवड्यातच झाली होती, त्यानंतर एक सेलिंग आलं आणि परत वर जाऊन आता तिसरंही टार्गेट आपलं अचीव झालंय. त्यामुळे टाटा मोटर्समध्ये सुद्धा आपल्याला तीन टार्गेट्स अचीव झाली आहेत. एखाद दोन दिवसानंतर मी टाटा मोटर्समध्ये आणखीन पुढे काय होऊ शकतं हे पण सांगू शकतो. तर हे काही उदाहरण दिली आहेत, मागच्या आठवड्यातले उरलेले दोन स्टॉक कोणते होते तुम्हाला आठवत आहेत का? तुम्ही आठवत असतील तर नक्की कमेंट करा आणि त्याच्यात काय झालं तर ते तुम्ही इथे सांगू शकता. तर हे झालं आजचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं, काही सूचना असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला वगैरे, तुमचं जे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कॉम्प्लिमेंट द्यायची असेल, जे काही करायचं असेल ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये अवश्य करू शकता. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही शेअर अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.